गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मंडळी. तर आज कोकणातला माझा दुसरा दिवस आहे आज, आणि आज संध्याकाळी मी मुंबईत निघणार आहे. आजच्या दिवसभराचा हा ब्लॉग असणार आहे. हे बघा इकडे आजी बोलते दाखव काय आता. हे बघा आमची काकी इकडे काहीतरी इल्या बिल्या घेऊन जाते <laughs> खाऊन आयला. मच्छीवाले आले रे, मच्छीवाले या रे. तर सगळी धावत बघ कशी येतील मच्छी घ्यायला. बरेच दिवसांनी आली मच्छीवाली.
आले ते पुढे.
काय आहे मच्छी? अच्छा हे शिंगटे आहे, बा बारीक बारीक शिंगटे आहे.
नाही हा मांदियाला का?
मांदेर नाही ते, हे काय ते रेणवी आहे.
मांदियाला नाही ते रेनवी रेनवी.
कोणती ग? होय ग. जिवंत आहे का? कसा ग बाया देत?
जिवंत आहे रे. अरे जिवंत आहे.
हम्म.
जिवंत आहे का? नाही आहे बाई काय ते?
अरे यार की दोन तीन तास आणले झाले असेल ना याला जास्त.
हम्म.
सावकाश सावकाश.
हे बघा इकडे दोन तीन तास. अरे बापरे उड्या मारतोय भेंडी, तरी पण मच्छी जिवंत आहे.
आहे गेस घेऊन या. ह्या कशा ग बाया?
घे गाडी घे मग शंभर रुपये
ह्या जाड्या.
अरे बाबा,
वाटा आहे का?
हा हा हा.
एवढे आणतो का?
अय्यो.
अरे यार खूपच उड्या मारतोय, सरतो पण हातात ना. अरे ये भाई,
सगळं बारीक नको काढू बाया.
नाही बघ तसेच आहे बघ.
हायता घे, शंभर रुपये वाटा आहे. दुसरा नाही का?
हा बघा हा मासा अजून जिवंत आहे.
जसं नाही काय बघ, हे बारीक आहे बघ.
हे बघा आमच्याकडे आलेले आहेत मच्छी घेऊन,
आणि हे जाडे आहेत शंभरला आहे जोडी.
किती शंभरला देत?
दोन रेनवी आहे ती.
आणि हा जिवंत आहे अजून मासा. अरे काय
हा बारीक आहे.
हा ह्या हा
रे, काय रे बा तू, तू जा बाबा टोपात, लय उड्या मारतोय तू.
हा केवढ्याचा देत? पन्नासचा काय ग बाया?
हो नाही झाड आहे त्या नाही त्या त्याच्यात जाईल रेनवीचा
सोयपणी काय एवढा का माझ्या
आमची आमची
नको मला घे काय
नाही
काकी बघा.
ग?
म्हणूनच दिला त्या तुला, नाही तर त्या दिलं नाही.
याकच पन्नास ना नको काय माझं
हा वाडीत मागित होती नाही दिलं मी.
तू एवढे दिवस कुठं झोपली होती?
मावरा नाही तर झोपू नाही तर काय पाऊस
बाया छान
हे बघा
बीस लागते बघ भिजवलं पावसात.
बिभा माझा पन्नासचा याकच पन्नासचा काय
आम्ही मुंबईशी आलेला मावरा खाया.
हम्म.
काय रे शिंगते बा
ग?
शिंगटे
हा ब हाय भाऊ, हा ब हायता काय आहे तिकडं?
हे शंभरला जोडी.
शंभर रुपये. अरे
रेनवे ते किल्लावर दे डेजर टोपलेट टाकलं ते बघ किल्लावरचे आहेत ते.
रेनवे.
तू.
तर मित्रांनो चालू आहे तर जुन्या दाराशी राखण द्यायला. ती क काल आमच्या इकडे घराजवळची जी होती ती काल आम्ही राखण दिली आमच्या इकडे. आणि आज आमच्या इकडे जुनी घरं होती पहिले, जिकडे आमचे जे वाडवडील पूर्वज, आमची जी पहिली माणसं होती, आजोबा पंजोबांच्या आधीची माणसं, तर तिकडे पण अजून जातो राखण द्यायला. तर ती राखण द्यायला आता आम्ही चाललो आहे तिकडे. दाखवतो तुम्हाला ती जागा तिकडे, तुम्ही बघा. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा मित्रांनो.
रात्री मित्रांनो मस्त झोप लागली, पाऊस पडत होता, मस्तपैकी पावसाचा कानावर आवाज आणि मस्त एकदम गावी झोप लागली होती. सकाळी उठलो, फ्रेश वगैरे झालो तर मच्छीवाले आले. तर आमच्या काकीने थोडीशी मच्छी घेतला, बाकीच्यानी पण घेतली वाडीत मच्छी.
जुबलीचा रेकॉर्ड आहे माझ्याजवळ, मी पाठवतो ना तुम्हाला.
मच्छी नंतर मग मच्छी घेऊन झाली, थोडंसं दारा वाटलं गावाशी, गावाला जरा गवत होतं ते थोडंसं काढलं आणि आता राखण द्यायला चाललो आहे.
जुबलीचा रेकॉर्ड माझ्याजवळ आहे, आपण गेलो तिथपासून रेकॉर्ड आहे माझ्याजवळ.
हा बघा इकडे आमचा पार्टनर
हा चालेल चालेल.
प्रकाश अण्णा, प्रकाश कांबळे, हा आता माझा पार्टनर आहे.
हा हा हा
इकडे जुन्या दाराशी चाललो आहे. थोडं लांब आहे आमच्या घरापासून, म्हणून आम्ही दोघंच चाललो आहे, बाकीचे कोण येत नाही.
हा चालेल चालेल.
चला आलो आहे मी बावल्यावर. नको इथनं जाऊया ना, जाताना येताना तिकडनं यायचं आहे ना तुला. बावल्यावर आलो आहे आणि हे बघा इकडं आमचं हे दोडोलीकरांचं आमचं ग्राउंड, इकडं सिमेंट पिच कातलावर बावल्यावर पिचचा जरासा आढावा घेतो. काय नाही चिखल बिकल काय तसं आहे ना एवढा, सिमेंट पिच बनवल्यामुळे मजबूत आहे. कधी पण येऊन पोरं खेळू शकतात. स्टंप नाही आणले तरी चालेल, बॅट फक्त घेऊन या, फाड्या आहे इथंच, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. चला जाऊया पुढे. हे बघा हे पहिल्या काळातले गडगे बोलायचे, गडगे
बरीच मंडळी आहे.
कोट. इकडे शेतीची कामं चालली जोरात गावाला. हे
शूटिंग शूटिंग तुम्ही का हे करताय ना, गाडीत बसले ना?
हे इकडं शेतीची कामं चाललीत. मुंबईकर काय चाललंय? आलो परवा. हा बरे बरे सगळे. हा आता राखण द्यायला. हा आता आम्हीच दादा. हा भाऊजी नाही, कोण नाही आलं. तिकडे वरती आमचे गावकर आहेत, नांगरत आहेत. वरचे गावकर ट्रॅक्टरनं नांगरत आहेत. फोड करतायत की लावणी करतायत काय माहीत नाही, दिसत नाही एवढं लांबून, पण नांगरतायत तिकडे वरती. ते बघा तिकडे प्रकाश गावकर लावतायत लावतायत. तर मित्रांनो खूप दिवसांना आलो इकडे आमच्या जुन्या दाराशी, जुन्या घराशी. इकडे आता घर वगैरे काय नाही, पण आमची जी मिरगाची राखण असते ती अजून पण द्यायला येतो आम्ही इकडे. जंगल बघा किती आहे, म्हणजे इकडे पहिले आमची घरं होती खूप वर्षापूर्वी. हा बघा कसा वाट काढत चाललाय.
छो छो वाट भेटली बाबा एकदाची. चाललं इकडे वाट काढत हळूहळू जंगलातनं. नाहीच तू पाठी आलास आहे वाटतं,
तू पाठी
तोंड पुढं राहिलं ना.
दाखवतो या.
आपण तुला अडकवला ना भैयानं. हां तोड हे मुत्रीचं झाड. चाललंय हळूहळू पुढे पुढं. वाट आम्हाला सापडली ही बघा, पण काय पहिले जास्त जास्त इकडे कोण येत नाही म्हणून वाट थोडी जास्त दिसत नाही, पण चाललोय हळू. नाही जो साकटीत सगळं. हा तोड. अरे बाबा रे बाबा रे,
हाय हाय वाटतं रस्ता रे.
तू जरासा आता हा पर्याय म्हणून तो हा इकडे आता पोचलो इकडे. ही जी जागा आहे ना ही इकडे आम्ही नैवेद्य ठेवतो. आता इकडचा नैवेद्य बंद केला हळूहळू. आम्ही या परंपरा आता जास्त लांबच्या ते जमत नाही, ते बंद करत चाललो आहे. इथे आम्ही नैवेद्य ठेवतो. आणि जो नारळ असतो राखणीचा तिकडे अजून थोडा पुढे आहे, इकडे आतमध्ये आहे, जंगलात आहे पूर्ण एकदम, खूप जंगल आहे. हे बघा खूप जंगल. इकडे खाली हा इकडे पर्याय ओढा वाहतो इथून पुढून, आणि त्या हा जो पर्याय ओढा आहे तो पुढे नदीला जाऊन खाली मिळतो. आमच्या ही गावची नदी आहे, त्या नदीला जाऊन मिळतो. उठ उठ वाट वाट. इथं ना रे, इथं का पुढं त्या पुढच्या दगडीवर ना. हे बघा आलो एकदम पुढपर्यंत. हे बघा हा इकडे खाली ओढा इथे.
हा पाट, हा पाट
हा हम्म हा जो आम्ही आता उभे आहे तो पहिल्यांदा पाट होता इकडे. आणि ही जी दगड आहे या दगडावर आपण राखण देतो, म्हणजे नारळ श्रीफळ देतो इकडे मिरगात, मिरग नक्षत्र ते म्हणतात. आता आलो आहे आम्ही इकडे तिथे राखण द्यायला. तर चप्पल विप्पल काढून देवाला अर्ज लावून इकडे राखण देणार होतो. ठीक आहे, अगरबत्ती लाव.
लावतो लावतो.
ठेवलंच का?
बोल.
घे देवा राखण माझा बाबा, इथलं बाबा उभा राहा, जुन्या दऱ्यापासला बाबा उभा राहा.
देवा जुने घरापासून राखण माझा बाबा महत्वाचा. काय आम्ही पोरं पोरं आलेलं आहे, काय नारळ फुटायला ठेवलेलं आहे ते सर्व मान्य करून घे आणि काय मिरगाची राखण देतोय ती सर्व करून मान्य करून घे.
मी इथं आलेले पोरं पोरं तुझी वर्षाची मिरगाची राखण द्यायला आलेलं आहे, तू नारळ देतोय ते मान्य करून घे. आणि माहीत नाही, पण सगळ्यांना सुखी ठेव, सगळ्यांना सुखा सांभाळ, सगळ्यांना सुखी ठेव इथपासून मुंबईपर्यंत. तुझी आठवण करतोय आम्ही दरवर्षीप्रमाणे, त्याची आठवण यावर्षी सुद्धा केली आहे, याच्या पुढे करतील की नाही माहीत नाही. आता नारळ पिपळ देतोय, ही राखण ती मान्य करून घे आणि सगळ्यांना सुखा सांभाळ. इकडे तिकडे कधी येणार आहे आमची लोकं परत इकडे कधी, यावेळी सगळ्यांना सुखा सांभाळ, सगळ्यांना सुखी ठेव. काय चूक झाला असेल तर माफ कर. चला मित्रांनो, आता निघालो इकडनं राखण देऊन.
व्हिडिओ बनवतो त्याच्या काय म्हणतो?
हम्म राखण देऊन निघालोय आमच्या जुन्या दाराशी, जुन्या घरांच्या इकडे. पण आता इकडे घरं नाही आहे, पण आम्हाला राखण द्यायला यावं लागते. हळूहळू या प्रथा आम्ही बंद करणार आहोत, कारण आता आमची घरं खूप लांब आहेत आणि इकडे यायला खूप लांब लागतं. तर मंडळी, इकडची थोडीशी तुम्हाला माहिती सांगतो, स्टोरी सांगतो.
हा आमचा जुनेगरी घर सांग, दाखव. हा बघ खाली
हा इथे खाली इकडे जागा आहे ना, इकडे खाली जुनं घर होतं म्हणजे इकडे. तर आता इकडे खूप झाडं जंगल झालं आहे आणि इकडे म्हणजे खूप वर्ष आधी इकडे लोकं राहायची.
आता झाडगल झाली.
नंतर मग इकडची लोकं आहे ना शेतीसाठी तिकडे, आता आमची जी वाडी आहे तिकडे गेली शेतीसाठी. आणि तिकडे त्यांना त्यांनी मग शेती तिकडे होती, मग शेती शेजारी तिकडे शेती करताना घर बांधलं, पाण्याची व्यवस्था तिथे मिळाली आड म्हणून.
जंगलात आमची चोरी व्हायची
हां, इकडे चोरी व्हायची, चोरी वगैरे व्हायची.
धान्याची, म्हणून आम्ही वरती गेलो.
हां, तर त्याच्यामुळे मग तिकडे गेले सगळे राहायला आणि मग तिकडे स्थायिक झाले आणि मग इकडचं घर बंद झालं. मग हळूहळू एका घराची तिकडे मग हळूहळू सात आठ घरं आता झाली तिकडे आमच्या वाडीत.
आठ घरं झाली.
म्हणून आता इकडे काय घर वगैरे काही नाही आहे. फक्त आता इकडे आम्ही कधीतरी येतो नारळ वगैरे द्यायला, मिरगाची राखण म्हणून आम्ही आलो आहे आता इकडे. नाहीतर इकडे आता काय उरलंही नाही, फक्त जमीन आहे इकडे, जमीन झाडं वगैरे आहेत, पण बाकी इकडे घर वगैरे काय नाही.
चल सो घरात खायचं.
इकडे इथे जे दिसतंय ना समोर तुम्हाला, इकडे रानडुक्कर तो खड्डा काढून गेले, त्याच्यात लोळून गेलेले आहेत चिखलात त्या.
भारगीची भाजी इकडे काढायला आलो आहे आता. म्हटलं घरी जाता जाता जरा भारगीची भाजी दिसते आणि आज परत मुंबईत निघणार आहे, तर जरा भारगीची भाजी काढूया. हे बघा, ही भारगीची भाजी आहे. हे बघा, अजून दाखवतो तुम्हाला रानटी भारगीची भाजी. हे बघा, हे बघा, ही जी दिसते ना, ही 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 ती कोवळी कोवळी पानं वरती न्यायची, मस्त भाजी होती. ओलं खोबरं टाकायचं, एक नंबर भाजी होते. हे बघा बघा भाजी काढतोय आता इकडे, भारगीची भाजी. कोणाकोणाला माहिती आहे भारगीची भाजी, कमेंट करून सांगा. हे बघा इकडे भरपूर आहे, चांगली चांगली आहे, कोवळी कोवळी. आता काही दिवसांना ना ह्याच्यावर फुलं लागतील,
हॅलो.
तर ती फुलं लागली ना तर ते फुलांची पण भारी भाजी असते, फुलांची पण भाजी भारी असते.
होय होय बराबर राजा. कुठं रे?
ते एक पानं कोवळी कोवळी आहेत.
होय दिला दिला.
हा बघा इकडे कसा घेऊन चाललाय भाजी.
हा नाही नाही अजून वरती आहे, धारावर आहे, चालता वाय.
हा बघा कशी भाजी घेतला नाही बघा कशी टी शर्टमध्ये.
का रे बा? हा
बघा हे आमट्याचं झाड आहे, इकडे आमट्या भारी आंबट आंबट लागतात, हा जबरदस्त लागतात. बिया असतात ना या, त्या फक्त खायच्या, बाकी टाकून द्यायचं. हे बघा भरपूर लागले त्याच्यावर. तो कोण गावी खाणार नाही ना एकदम. आम्ही पहिल्यांदा गुराशी जायचो ना, गुराशी म्हणजे गुरं चारायला जंगलात. ते आमचे गुरं होते आमच्याकडे, आम्ही गावी होतो, शिक्षण घेत होतो मी गावी. तेव्हा आमची गुरं होती, त्या गुराशी जायचं ना, तेव्हा असं दिसलं ना की झाली सुरुवात आमट्या खायला. भारी लागतात एक नंबर. आणि बघा भाजीसाठी पिशवी नाही आणला, तेव्हा बनियन काढला नाही. <laughs> हा गावठी जुगाड याला बोलतात, टेक्नॉलॉजी या, टेक्नॉलॉजी या. बनियन बांधलं बघा कशी आहे, आणि त्याच्यात भाजी टाकला नाही भारगीची. आलेलं आहे धारवर, धारवर आलेलं आहे धारवर. आमच्याकडे इकडे वरती दिसत नाही, धारावरची घरा बोलतात यांना. कांबळेवाडीत, कांबळेवाडीत आलो, आमच्या दोडवलीमध्ये कांबळेवाडी आहे, तिकडे कांबळेवाडीत आलो होता. खाली जर आमचं काम आहे एकाकडे, तिकडे आलो. ही धारावरल्यांची घरं आहे इकडे वरती.
तुला घरात काय आता काम नाही ना?
बघा आलोय खाली कांबळेवाडीत, तर असं काम आहे एकाकडे. कुत्रा भुकायला लागलाय.
चटणी घालून ये. भरपूर मोबाईल.
भाव भुंकायचं असेल तर चड्डी घालून या आधी, नंतर मग भुंक. हा बघा चांगला आहे बाबा, भुंकला नाही, आवाज नाही केला अजिबात.
कुत्र्याला इथं पकडायला, कुत्रा शांत होतो एकदम.
इकडे आमचं काम होतं, ते काम झालेलं आहे आता. माझ्या भावाचंच जरा काम होतं, त्यासाठी आलो होतो खाली वाडीत राख्याकडं, गावकऱ्यांच्या इथं आलो आहे. आता परत बावल्यावर घरी चाललो आहे. थोडीशी भाजी काढली आहे आणि आता घरी चाललो आहे आम्ही. इकडे आमच्याकडे रोड जातो हा. बघा ह्याच्यावर बघा, हे काटल्याचं झाड आहे. काटले ह्याचे, ह्याच्यावर काटले असतात ना, ते जाडी जाडी असतात. तुम्हाला दाखवतो मी, ते बारीक लागली त्याच्यावर. हे बघा कुठं आहे रे, हे बघा, हे बघा, हे दिसली तुम्हाला. हे आता आहेत ना, हे बारीक आहेत.
हे बघ, हे बघ वर. हे बघ.
हे बघा, हे बघा, हे काटले आहेत. तर ही काटले ह्याची पण भाजी करतात. हे बघा, हे फुलं लागलीत, ही फळं आहे त्याची. पण ती जाडी झाली ना तर ती काय उपयोगाची आहेत भाजी करायला, नाहीतर आता नेऊन काय फायद्याची नाही. बघा एवढी कमीत कमी एवढं तरी झालं पाहिजे सगळे. हे बघा, हे बघा केवढं आहे. हे बघा, एवढी तरी झाली पाहिजे कमीत कमी, तर ती भाजी करायला चांगली. तर हे आहे काटल्याचं झाड, कुणाला माहिती आहे कमेंट करून सांगा पटापट. आणि कोणी कोणी भाजी खाल्ली. घेऊ काय रे, काय ते किती नेणार?
हे? अरे दोन कांदा कापलास ना मस्त. हा बघ इकडे मोठा पण आहे.
तर काढतो आता ह्याच्यावर आहे दोन चार, दोन कांदे कापून मस्त भाजी होईल. बघतो काटल्याची भाजी आहे.
अरे त्याची जवळ टेप बीप नव्हती असेल.
तर मंडळी आलो आहे फायनली घरात, फिरून फिरून गेलो होतो राखण द्यायला आणि तिकडून फिरून फिरून आलो आहे घरात. तर हे बघा बारगीची भाजी वगैरे आणली. इकडे काकीनं कढीपत्ता दिला आहे. हे अळूवडीची पानं आहेत, इकडे तेरीची पानं आहेत. अजून थोडीशी ह्याच्यात आणखी भाजी काढायची आहे. सुरगाच्या कांद्याची भाजी, म्हणजे जी कांद्याची भाजी नाही आता सुरगाची वरची पानं असतात ना त्याची भाजी आणखी आणायची आहे. अशी भाजी खूप सारी इकडनं गावावरनं आता घेऊन मी येतोय मुंबईत. हां, तर एवढी भाजी जमवली. आ
हा दोन माणसांना भाजून किती देवा.
बापरे. चला जेवायला या मंडळी. हा काकीने इकडे मच्छी फ्राय करून दिला नाही मस्तपैकी. आणि रात्रीचं राखणाचं चिकन आहे, इकडे रस्सा. हे बघा चपा.
ओ भाई. हा.
निघालोय फायनली, आजीबाईला घेऊन मुंबईत येतोय. चला मित्रांनो, फायनली ट्रॅव्हल्समध्ये बसलोय मुंबईच्या प्रवासासाठी. आजीबाई आहे सोबत. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. पुन्हा एकदा आता मुंबईत आलो का नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये भेटूया. तोपर्यंत bye bye, take care, love you all, bye bye.